पारनेरमध्ये आमदार काशिनाथ दाते यांचा जनता दरबार. महसूल, भूमी अभिलेख, पुरवठा, पंचायत समितीमधील प्रश्नांची सोडवणूक. पारनेर पारनेर शहरातील इंदिरा भवन येथे लोकप्रिय आमदार काशिनाथ दाते यांच्या नेतृत्वात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या जनता दरबाराला नागरिकांनी आपल्या विविध समस्या घेऊन हजेरी लावली. नागरिकांच्या प्रश्नांना ऐकून घेऊन त्यांचे तातडीने निराकरण करण्याचे आश्वासन आमदार दाते यांनी दिले. दरमहा एक दिवस जनता दरबाराचे आयोजन करून नागरिकांच्या समस्या प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. या जनता दरबारात नागरिकांनी महसूल विभाग, पुरवठा विभाग, भूजमापन विभाग, पंचायत समिती अंतर्गत विविध विभागांशी संबंधित तक्रारी मांडल्या. यावेळी उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तक्रारींची दखल घेऊन अनेक प्रश्न तात्काळ मार्गी लावले. तहसीलदार गायत्री सौंदाणे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दयानंद पवार, पारनेर पोलीस निरीक्षक समीर बावरकर, सुपा पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. त्यांनी नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी तत्परता दाखवली. जनता दरबारात महायुतीच्या अनेक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. यावेळी चालू ठेवण्यासाठी भाजप तालुका अध्यक्ष राहुल पाटील शिंदे, ज्येष्ठ नेते वसंत चेडे, जिल्हा बँक संचालक प्रशांतदादा गायकवाड, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी थोरात, राष्ट्रवादीचे अध्यक्ष विक्रमसिंह कळमकर, भाजपचे अमोल मैड, महिला अध्यक्षा सुषमाताई रावडे, विठ्ठल शेठ कवाद, रोहिदास लामखडे, युवक अध्यक्षा अपर्णा खामकर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि प्रशासनाशी समन्वय साधण्याचे काम केले. आमदार काशिनाथ दाते यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांवर झालेला अन्याय दूर करण्याचा निर्धार व्यक्त केला. नागरिकांच्या समस्या ऐकून त्यांचे प्रशासनाच्या माध्यमातून निराकरण करणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. प्रत्येक महिन्याला जनता दरबार आयोजित करून आम्ही जनतेच्या जवळ राहू, असेही त्यांनी सांगितले. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी विश्वास निर्माण झाला असून अनेकांनी आमदार दाते यांच्या कार्यशैलीचे कौतुक केले. हा जनता दरबार यशस्वी ठरला असून येत्या काळातही अशा उपक्रमांद्वारे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार दाते आणि महायुतीचे कार्यकर्ते कटिबद्ध असल्याचे दिसून आले. या दरबारामुळे पारनेर तालुक्यातील नागरिकांना आपल्या समस्या मांडण्यासाठी एक प्रभावी व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. यावेळी आमदार काशिनाथ दाते सर म्हणाले की, नागरिकांच्या समस्या ऐकून त्यांचे प्रशासनाच्या माध्यमातून तातडीने निराकरण करणे हा जनता दरबाराचा मुख्य उद्देश आहे. प्रत्येक महिन्याला असा दरबार आयोजित करून आम्ही जनतेच्या जवळ राहू आणि त्यांच्यावर झालेला कोणताही अन्याय दूर करण्यासाठी प्रयत्न करू. आज शेकडो नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या. त्यापैकी अनेक प्रश्न मार्गी लावले असून उर्वरित समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करण्यासाठी प्रशासनाशी समन्वय साधला जाईल.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर पारनेरमध्ये नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी जनता दरबार घ्यायला थोडा उशीर जरी झाला असला तरी देखील आज या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी तालुक्यातील सर्व महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी या जनता दरबारासाठी उपस्थित राहिले. विशेषतः हा जनता दरबार घेत असताना सगळे विभाग त्याच्यात अंतर्भुक्त करता ज्या विभागाच्या अंतर्गत अनेक नागरिकांच्या तक्रारी किंवा त्यांच्या काही अडचणी आहेत त्या अडचणींच्या संदर्भामध्ये विशेषतः महसूल आणि पंचायत समिती, त्याचप्रमाणे भूमी अभिलेख हे तीन विभाग खरं म्हणजे आज या जनता दरबाराच्या निमित्तानं त्याचे सगळे प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्यासमोर या ठिकाणी ज्या नागरिकांच्या समस्या होत्या त्या समस्या या ठिकाणी लिखित स्वरूपामध्ये प्राप्त करून घेतल्यानंतर प्रत्येक समस्येमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन किंवा त्याच्यावर काय त्यांनी त्याचं समाधान करायचं त्या पद्धतीनं त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील आणि भूमापन अधिकारी असेल, यांनी त्या प्रत्येक समस्येच्या बाबतीमध्ये काय करावं लागेल त्या ठिकाणी सोल्युशन सांगितलेलं आहे, मार्ग सांगितलेला आहे. आणि त्याप्रमाणे जवळपास जेवढ्या तक्रारी या ठिकाणी किंवा जेवढ्या समस्या या ठिकाणी समोर आल्या त्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न आज या जनता दरबारामधून या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे. काही अर्जांच्यावर निकाल निर्णय द्यायला वेळ लागेल, त्याची चौकशी करायला संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेले आहे. निर्णय देणे त्याच्यावर जर योग्य असेल तर ते अधिकारी निश्चितपणे त्याच्यावर निर्णय देणार आहे. आणि एखादा जर समजा गोष्ट नियमात बसत नसेल, कायद्यात बसत नसेल तर तशा पद्धतीने त्यांना संबंधित तक्रारदाराला ते सूचना करणार आहे. अशा एकंदरीत आज पहिलाच जनता दरबार फार काही कुठल्याही प्रकारचा गोंधळ वगैरे न होता अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाच्या समस्याचं निराकरण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न पदाधिकारी, मी स्वतः आणि आमचे सगळे अधिकारी यांच्यामार्फत या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी सर्व तक्रारदार या ठिकाणी जे आले असतील त्या सर्व नागरिकांचं, त्याचप्रमाणे अधिकाऱ्यांनी केलेल्या त्यांना सहकार्याचं बद्दल मी सगळ्यांचंच या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीनं पुन्हा आता राहिलेले जे विभाग आहेत, मग सार्वजनिक बांधकाम खातं असेल, आरोग्य खातं असेल, त्याचप्रमाणे महावितरण आहे, कृषी खाते आहे, हे जेवढे जेवढे खाते आता त्यांच्या संबंधातले जे विषय असतील त्या विषयाच्या संदर्भामध्ये एक आठ पंधरा दिवसामध्ये पुन्हा आणखी दुसरा एक त्याच विभागात पुरता आणखी एक जनता दरबार त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. त्याची पूर्वसूचना तालुक्यातील सर्व जनतेला त्या ठिकाणी केली जाईल आणि त्या विभागांकडे देखील ज्या समस्या त्यांच्या असेल, नागरिकांच्या असतील त्या सोडवण्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न केला जाईल. याच्यानंतर परत जर आवश्यकता वाटली तर ह्या विभागाच्या आजची जी घेतली बैठक याच्या संदर्भामध्ये परत महिना, दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी जनता दरबार घ्यावा लागला तरी.